श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे आपण वळूयात, ज्यामध्ये हृदय जॉकी या नावाने सर लिहितात श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान. हृदय जॉकी या नावाने श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सर लिहित आहेत छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान येथून. आणि सरांनी लिहिलंय की मी ध्यानस्थ कस्तुरी रंगन, मी ध्यानस्थ कस्तुरी रंगन, लीलया नभोवाणी मुखे, लीलया नभोवाणी मुखे, स्वर्ग साम्राज्ञी अमृतालिंगन, स्वर्ग साम्राज्ञी अमृतालिंगन, तू आरसपाणी सखे, तू आरसपाणी सखे. वाह. आणि मी कोण आहे? तर मी एक ध्यानस्थ कस्तुरी रंगन आहे, लीलया नभोवाणी मुखे. आणि सरांनी पुढं असं लिहिलंय की स्वर्ग साम्राज्ञी अमृतालिंगन, आणि तू यासारखी आहेस. कशी आहेस की तू आरसपाणी तर आहेसच, पण तू स्वर्ग साम्राज्ञी आहेस. आणि या अनुषंगानं सखीच्या वर्णनाबद्दल लिहिताना सरांनी खूप अप्रतिम सुंदर अशा उपमा ज्या आहेत ते या रचनेमध्ये दिलेल्या आहेत. आणि स्वतःला कस्तुरी रंगन असे संबोधून त्या सखीला आपल्यापेक्षा श्रेष्ठत्व जे आहे ते जास्त देऊन सरांनी अगदी उपमा आणि अलंकार याचे अतिशय लीलयापणे या शब्दांमध्ये मांडलेलं आहे. खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. पुढ पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्या चारोळीमध्ये संतोष कदम शेकापूरकर सर लिहित आहेत, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून. संतोष कदम शेकापूरकर सरांनी तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून लिहिलंय की सखे तूच माझी आरसपाणी, सखे तूच माझी आरसपाणी, भरकटली नाव माझी जिंदगानी, भरकटली नाव माझी जिंदगानी, काय कोणा सांगू, काय कोणा सांगू विरह गावची कहाणी, काय कोणा सांगू विरह गावची कहाणी, आरशात निहाळतो आवस पाणी, आरशात निहाळतो आवस पाणी. वाह. आणि खरंच की तू माझी आरसपाणी आहेस, तू सखी आहेस, तू आरसपाणी सखी आहेस. आणि माझी तुला पाहिल्यानंतर नाव भरकटली आणि या विरहाची कहाणी कोणाला सांगू, तू सोबत नाहीस, त्यामुळं मनाला वाटणारं जे दुःख आहे ते दुःख कोणाला सांगू. आणि आरशामध्ये निहाळतो आसव पाणी, तर जेव्हा जेव्हा आरशामध्ये मी पाहतो तेव्हा माझ्याच डोळ्यामध्ये जे पाणी आहे त्याला मी पाहत राहतो. तुझ्या विरहातलं ते पाणी असतं, तुझ्या विरहातले ते अश्रू असतात, कारण तू सोबत नाहीस. तू इथे असायला हवी होती, तू माझी साथ द्यायला हवी होती, तू माझी सोबत करायला हवी होती, तू सोबतीच्या या प्रवासामध्ये नाहीस, म्हणून मी आरशामध्ये स्वतःच्या डोळ्यातलं पाणी जे आहे ते निहाळतो, असं शब्दांकन सरांनी केलेलं होतं. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या आपण एका सुंदर रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये कौशल सरांनी लिहिलंय कल्याण येथून. कौशल सर लिहित आहेत कल्याण येथून की खरे बोलतो तुझा मी प्रेमी, खरे बोलतो तुझा मी प्रेमी, मुमताज माझी तू शहाजहा मी. वाह, खरे बोलतो तुझा मी प्रेमी, मुमताज माझी तू शहाजहा मी, क्षणाक्षणाला ताज बांधतो. वाह, क्षणाक्षणाला ताज बांधतो. खरे ग तू आरस पाणी सखे, खरे ग तू आरस पाणी सखे, खरे ग तू आरस पाणी सखे. वाह वाह. आणि मी तुझा खरा प्रेमी आहे, मी तुझ्यावर खरंच प्रेम करतोय आणि तू माझी मुमताज तर मी शहाजहा आहे आणि तुझ्यासोबत मी प्रत्येक क्षणाला ताजमहाल बांधत आहे, असेच म्हणून सरांनी ज्या ती सौंदर्यवती आहे आणि ती खरंच सौंदर्यवती आहे याची जी ग्वाही आहे ती आपल्या या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीमधून दिलेली आहे. आणि अतिशय मनभावन अशी ही सरांची चारोळी होती. पुढच्या एका चारोळीमध्ये रूपव रूपवंती या शीर्षकाखाली स्नेहा केसरकर मॅडम यांनी लिहिले ठाणे येथून. रूपवंती या शीर्षकाखाली स्नेहा केसरकर मॅडम लिहित आहेत ठाणे येथून की तुझे आरस पाणी सौंदर्य दिसे निर्मळ, तुझे आरस पाणी सौंदर्य दिसे निर्मळ, चालताना दरवळे गोड असा परिमळ. वाह, चालताना दिस दरवळे गोड असा परिमळ, जशी कळी चाफ्याची वेणीची सळसळ, जशी कळी चाफ्याची वेणीची सळसळ, क्षणात भासे सरोवरात उमलले कमळ, क्षणात भासे सरोवरात उमलले कमळ, सरोवरात उमलले कमळ. वाह, खरंच की खूप सुंदर उपमा या चारोळीमध्ये आहेत. की तुझं सौंदर्य कसं आहे याचं वर्णन करताना मॅडमनी लिहिलं आहे की तुझं सौंदर्य हे निर्मळ आहे. तू जेव्हा चालतेस तेव्हा त्या वाटेवर गोड असा परिमळ जो आहे तो दरवळतो. तू जणू चाफ्याची कळी आहेस. तुझ्या वेणीची सळसळ जेव्हा होते तेव्हा सरोवरामध्ये सुद्धा कमळ जे आहेत ते उमलतात. अशी तू रूपवंती आहेस. तर त्या रूपवंतीचं अतिशय अप्रतिम आणि सुंदररित्या केलेलं हे. श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये मानिनी या नावाने आरती धडे मॅडम यांनी भोसरी पुणे येथून लिहिलंय. आरती धडे मॅडम लिहित आहेत भोसरी पुणे येथून मानिनी या नावाने की साथ दिली तू जीवनी सखे, माझ्या मनाचे जणू तू दर्पण. वाह, साथ दिली तू जीवनी सखे, माझ्या मनाचे तू दर्पण, शब्द अन भावनांची घालत सांगड, शब्द अन भावनांची घालत सांगड, कोमल काव्य हृदय हे अर्पण, कोमल काव्य हृदय हे अर्पण, कोमल काव्य हृदय हे अर्पण. वाह वाह. आणि खरंच की सखे, तू जीवनामध्ये मला साथ दिली, तू जीवनामध्ये सोबत केली आणि माझ्या मनाचं तू जणू दर्पण आहेस. जेव्हा तो आणि ती आणि त्यांचं नातं हे असतं, त्या नात्यामध्ये एकमेक एकमेकाच्या मनातलं दर्पण असतात. त्या दर्पणामध्ये आपण स्वतःला निहाळता आलं पाहिजे. कारण जेव्हा दोन व्यक्ती एखाद्या नात्यांमध्ये येतात तेव्हा ते दोघं एकरूप होऊन जातात. प्रत्येकाचं मन हे प्रत्येकाला कळत असतं, ते जाणून घेण्याचा प्रयत्न करावा लागतो. चेहऱ्यावरील जे भाव असतात त्या भा त्या चेहऱ्यावरच्या फक्त भाव न पाहता त्या चेहऱ्याच्या पाठीमागं लपलेलं जे दुःख आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं असतं. एखाद्याच्या मनामध्ये चाललेला कल्लोळ जो आहे तो ऐकता आला पाहिजे. एखाद्याच्या मनामध्ये चाललेला गोंधळ हा अनुभवता आला पाहिजे. एखाद्याच्या मनामध्ये असलेली विचारांची वादळं जी आहेत ती शमवता आली पाहिजेत, नाही का? जसं मॅडमनी म्हटलंय की मनाचं तू दर्पण आहेस, म्हणजे मनाचं दर्पण केव्हा होता येतं? जेव्हा आपण कुणाच्या तरी मनामध्ये उतरतो, जेव्हा आपण कोणाच्या तरी अंतरंगामध्ये डोकावतो, जेव्हा आपण कोणाच्या तरी अंतरंगामध्ये काय चाललेलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला तिथं दर्पण दिसतं. त्या दर्पणामध्ये आपण स्वतःलाही निहाळता येतं आणि मनाचं दर्पण जेव्हा एकमेक एकमेकांचे होऊन जातात तेव्हा ते जीवन खूप सुंदर आणि आनंदी होऊन जातं, नाही का? आणि जसं मॅडमनी पुढं म्हटलेलं आहे की शब्द आणि भावनांची घालत सांगड, कोमल काव्य हृदय हे अर्पण. अप्रतिम असं शब्दांकन यासुद्धा चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी लिहिले दावणगिरी कर्नाटक येथून. सौ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी दावणगिरी कर्नाटक येथून लिहिले की तू आरस पाणी सखे पडली तुझी भुरळ, तू आरस पाणी सखे पडली तुझी भुरळ, चंद्रही फिका पडतो, चंद्रही फिका पडतो असे सौंदर्य उजळ, चंद्रही फिका पडतो असे सौंदर्य उजळ, असे सौंदर्य उजळ. वाह, खरंच की तू एवढी आरसपाणी आहेस की तुझी भुरळ पडते आणि तुझी भुरळ एवढी असते की त्या चं चंद्रापेक्षा सुद्धा तुझं जे सौंदर्य आहे ते अप्रतिम लौकिक असं आहे, ते उजळ आहे, त्या चंद्राला सुद्धा लाजवेल असं तुझं जे आहे ते रूप आहे, तुझं सौंदर्य आहे. आणि त्या सखीची चंद्राशी तुलना करून चंद्रसुद्धा त्या सखीच्या आरसपाणी सौंदर्यापुढं जो आहे तो फिका पडेल असे भाव मांडणारी मॅडमची ही अतिशय अप्रतिम सुंदर शब्दांकन असलेली रचना होती श्रोते हो. आणि आरसपाणी या शब्दाबद्दल बोलताना मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की आरसपाणी शब्दसुद्धा तिच्या रूपापुढे अगदी फिका पडतो. आरसपाणी शब्दसुद्धा तिच्या रूपापुढे अगदी फिका पडतो. ती खटाळपणे गोड हसते नि माझा जीव तिच्यावर नव्याने जडतो. ती खट्याळपणे गोड हसते नि माझा जीव तिच्यावर नव्याने जडतो, तिच्यावर नव्याने जडतो. तर ही माझी एक चारोळी होती श्रोते हो. आणि या माझ्या चारोळीनंतर मी माझ्या पुढच्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की गर्द रातीला या नेहमी पडते एक अनामिक असे कोडे. गर्द रातीला या नेहमी पडते एक अनामिक असे कोडे, तिच्या आरसपाणी रूपाचे, तिच्या आरसपाणी रूपाचे तेज का स्वतःकडे नाही थोडे, तिच्या आरसपाणी रूपाचे तेज का स्वतःकडे नाही थोडे, तेज का स्वतःकडे नाही थोडे. तर अशी ती आरसपाणी, अशी ती रूपवती. आणि त्या रूपवतीला मी माझ्या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. माझ्या पुढच्या एका चारोळीमध्ये मी लिहिलं आहे की चंद्र खोळंबला होता नभात, तुझ्या होतील म्हणून गाठी भेटी. चंद्र खोळंबला होता नभात, तुझ्या होतील म्हणून गाठी भेटी, चांदण्यांना आरसपाणी शब्द सांगताना. चंद्र खोळंबला होता नभात, तुझ्या होतील म्हणून गाठी भेटी, चांदण्यांना आरसपाणी शब्द सांगताना, तुझेच नाव त्याच्या ओठी, तुझेच नाव त्याच्या ओठी. चांदण्यांना आरसपाणी शब्द सांगताना, तुझेच नाव त्याच्या ओठी, तुझेच नाव त्याच्या ओठी. तर अशी तू आरसपाणी, अशी तू सौंदर्यवती. आणि आरसपाणी आणि चंद्र, आरसपाणी आणि चांदण्या, आरसपाणी आणि तो नक्षिकांत शहारा या अनुषंगानं मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलेलं होतं की आरसपाणी सौंदर्यावर चांदणे फुलते, आरसपाणी सौंदर्यावर चांदणे फुलते, तू गोड हसता ठेवून हात कटीवर. आरसपाणी सौंदर्यावर चांदणे फुलते, तू गोड हसता ठेवून हात कटीवर, स्पर्श शहारतो नखशिखांत अलवार मग. आरसपाणी सौंदर्यावर चांदणे फुलते, तू गोड हसता ठेवून हात कटीवर, स्पर्श शहारतो नक्षिकांत अलवार मग. स्पर्श शहारतो नक्षिकांत अलवार मग.
तुला घट्ट बिलगण्याच्या खटीळ खट्याळ अटीवर, तुला घट्ट बिलगण्याच्या खट्याळ अटीवर, खट्याळ अटीवर. तर आरस पाणी सौंदर्यावर चांदणे फुलते, तू गोड हसता ठेवून हात कटीवर, स्पर्श शहारतो नक्षीकांत अलवार मग तुला घट्ट बिलगण्याच्या खट्याळ अटीवर. ही माझी चारोळी आरसपाणी या शब्दाच्या अनुषंगानं. आणि या शब्दाच्या अनुषंगानं आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्यासुद्धा सुंदर आणि अप्रतिम अशा रचनांकडे वळणार आहोत. तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम, जो आनंद देतो, जो आनंदी रहा आनंद लुटा असा टॅगलाईन घेऊन आपला एफ एम आहे. आपण सुद्धा आनंदी राहिलं पाहिजे.